मंडळी नमस्कार. सध्या देशी आणि बॉयलर कोंबडी पालनाकडे मोठ्या प्रमाणात शेतकरी राजा वळतोय, परंतु काही शेतकरी आता विदेशी आणि फॅन्सी कोंबडी पालनाकडे त्या ठिकाणी वळायला लागले. माझ्यासोबत कुडवाडीमधील श्रीकांत मोरे काका आहे. या श्रीकांत मोरे काकांकडे 4 ते 5 प्रकारचे विदेशी आणि फॅन्सी पक्षी त्या ठिकाणी पालनासाठी आहेत. त्यांच्याकडे सध्या आता Columbion_brahma नावाचा हा जो पक्षी आहे, या पक्षाची पिलं त्यासाठी आता विक्रीसाठी आहे. काही दिवसानंतर हे पक्षी मोठे होतील आणि मोठे आल्यानंतर त्यांचं सेल त्या ठिकाणी करण्यात येईल. Columbion_brahma नावाचा पक्षी त्या मंडळी, त्या पक्षाचं वैशिष्ट्य आहे, ह्याच्या खालच्या पायाच्या त्या नखापासून तो डोक्यापर्यंत या ठिकाणी याला सगळे केस आहे आणि त्यामुळे ह्या पक्षाला फॅन्सी पक्षी म्हणून त्या ठिकाणी मोठी मागणी. Columbion_brahma हा पक्षी किंवा विदेशी पक्षी पालनाचं ध्यास मोरे काकांना कसं काय लागला आणि विदेशी पक्षी पालनामध्ये त्या ठिकाणी काय काय अडचणी असतात, ही सगळी माहिती श्रीकांत मोरे काकांकडून आपण त्या ठिकाणी जाणून घेत आहोत. काका नमस्कार.
नमस्कार सर.
काका, ही कधीपासून म्हणजे विदेशी पक्षी पालनाचं सुरू केलं तुम्ही?
नमस्कार. जो 3 ते 4 वर्ष झाले साहेब, मी ह्या म्हणजे एक एक व्हरायटीमध्ये आपण काम करतो, नवीन नवीन व्हरायटी घेऊन त्यावर काम करतो आणि इथं आणतो आपण, तो सेट करतो, अगोदर आपली बिल्डिंग स्वतःची तयार करतो आणि मग ह्या गोष्टी आपल्याला म्हणजे फायदा चालू होते आपल्याला.
बर बर बर
हे जे आता जे काय आहे, हां, विकत नाही आपण, हे जे ब्रिडिंग करतो, त्याची तयारी करतो, त्यांचे पक्षी करतो, अंडे काढतो, पिल्ली काढून मग पिल्ली विकतो.
बर. नुसतं आणून तुम्ही विकत नाही मग इथं?
कारण तो जो पक्षी तिकडून येतो तो डायरेक्ट आपलं वातावरण सेट होत नाही आणि त्रास देतो, मग मरतूट होती.
बर बर
मग आपण ॲडल्ट्स पक्षी आपल्याकडे आहेत, त्याच्यापासून जे अंडे निघतात त्याच्यापासून आपण पिल्ली बनवतो आणि तो सेट कस्टमरला विकतो. आणि विकताना आपण ह्याची काळजी घेतो की ह्याचं 4 लसीकरण केलं जातं.
बर
ह्यांचं सगळ्यात महत्त्वाचा जो विषय ह्यांचं लसीकरण.
बर बर
ह्याचं जन्मल्यावर 7व्या दिवशी एक लसीकरण होतं लासोटा, 14व्या दिवशी गंबोरा म्हणून असतो, परत 21 दिवशी लासोटा आणि बूस्टर डोस गंबोराचा 8व्या दिवशी.
बर
हे जेव्हा 4 डोस होतात तेव्हा ह्या पक्ष्यांना सेफ होतात, ह्यांना मरतूट होत नाही, आजारी पडत नाही.
बर बर
आणि ह्यांना आपण पाण्यातनं वायमनॉल किंवा लिव्हर टॉनिक ह्या अशा गोष्टी आठवड्यात 1-2 दिवस म्हणजे देणं करणं ह्या गोष्टी आपण करत राहतो ह्या पक्ष्यांचं.
आता तुमच्याकडे कोणते कोणते पक्षी आता विदेशी?
आत्ता आपल्याकडे जवळजवळ Columbion_brahma एक जात आहे, जॅपनीज बँटम आहे,
हां
अमेरिकन बँटम आहे, पॅरेट बिक लॉंग टेल असेलमध्ये आहे आणि ब्लॅक ऑस्ट्रेलॉर्प असे आपल्याकडे एक 5 ते 6 प्रकारचे आत्ता विदेशी जाती अवेलेबलमध्ये आहेत, फॅन्सी सगळ्या.
हां, फॅन्सी सगळे. आता ही Columbion_brahma ही पक्षी कसा म्हणजे काय वैशिष्ट्य आहे?
हां, ह्याचं वैशिष्ट्य काय साहेब, ह्याच्या पायापासून जे वरपर्यंत केस राहतात ह्याची वाढ चांगली होती.
बर बर
हा पक्षी 4-4.5 किलोचं नर होतो, मादी 3-3.5 किलोपर्यंत जाते आणि हाईटला जवळजवळ 2 फुटाच्या आसपास गेन करतो हाईट.
बर 2 फूट.
आत्ता हे 2.5 महिन्याचं पिल्लू आहे, तर हे पिल्लू साधारण 6 महिने जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला ते 2 फुटाच्या प्लस तुम्हाला दिसेल मोठं, एवढं म्हणजे त्याचा फरक त्या ह्याचा पडणार आहे, म्हणजे पिल्ल्याचा ह्या गोष्टी होणार आहेत त्या, म्हणजे तो फरक डिफरन्स तुम्हाला जास्त पडणार आहे ह्याचा.
बर. हां हां हां. बर
आणि दिसायला खूप म्हणजे ॲक्टिव्ह दिसतं, चालणं बिलणं तुमचं एकदम स्टायलिश, म्हणजे ते रुबाबदार दिसतं दरवाजात ते पिल्लू.
बर. याच्यामध्ये कलर मग कुठले मग?
ह्यात मेन कलर हा व्हाईट कलरचाच जास्त दिसतो आणि जो दुसरे म्हणजे जो कलर आहे तो डलपणा दाखवतो.
बर बर
ह्याच्यात चमक येणार, शायनिंग येणार अजून ह्याची.
बर
ह्याचं म्हणजे जास्त मागणी ह्यालाच आहे, व्हाईट कलरलाच.
बर
आणि तुम्ही जे म्हणताय ते दुसरा कलर अमेरिकन बब ब्रह्मामध्ये येतो, गोल्डन कलरमध्ये पण येतो तो पण आपल्याकडे, ते पण पिल्ले अवेलेबल आहेत गोल्डन कलरची, पण त्याचं थोडं ही कमी आहे, म्हणजे रेट कमी राहतो त्याचा.
हां हां बर
ह्याला ही Columbion_brahmaला रेट जास्त आहे, कारण ह्याचं दिसायला फास्ट राहतात एकदम म्हणजे आणि ॲक्टिव्ह राहतात पिल्ले.
बर बर. कशी विक्री करता तुम्ही आता मग?
ह्याचं साधारण आता हे 1 मंथ पिल्लू जे असतं ते आपण 700 रुपयाला देतो 4 लसीकरण.
एक महिन्याचं? बर.
आणि तर जसं जसं वय वळेल, आता हे 2.5 ते 3 महिन्याचं पिल्लू, आता हे पिल्लू आपण 1500 रुपयाला देतो, एक पिल्लू 1500 रुपयाला.
एक पिलू? बर
त्यानंतर हे आता आपण लॉटमध्ये देतो, एक 5 पिल्ले 6 पिल्ले.
बर
त्यानंतर आपण जेव्हा 5 महिने लागू होत जातात तेव्हा हे ओळखू यायला चालू जातं नरमादी. मग त्यावेळेस आपण जी पेर देतो नरमादी 5 महिन्याची 6 महिन्याची, ते 6000 7000 पण देतो.
बर बर.
आणि ब्रिडिंग जर तुम्हाला नरमादी अंडे घालणारी जर चालू पाहिजे असली तर ते 9000 10,000च्या आसपास 11,000 ती पेर जाते, जी म्हणजे अंडी चालू आहेत त्यांचे, अशा पद्धती चालतं.
हां. बर. एवढ्या महाग किमती मग लोक घेतात का, विकत घेतात?
होय सर, हा घेतात ना, चांगले वर्ग आहे, ह्याला मागणी पण चांगली आहे.
बर बर
उलट आपल्याला आपण पुरवठा करू शकत नाही.
बर बर.
आज मी कमी पडतोय आज पक्षी द्यायला, आज माझ्याकडे म्हणजे मोठे पक्षी लोक मागतात पण माझ्याकडे नाही.
हां.
आता परवाच काल परंड्यातनं फोन आला की मला मोठे नर पाहिजे, त्यांच्याकडे.
जे तुमच्याकडे आता पक्षी विदेशी 5-6 प्रकार आहे, त्यामध्ये Columbion_brahmaला जास्त मागणी आहे का?
Columbion_brahma fast चालतो, म्हणजे कारण आपल्याकडे वेगळं आहे ते, बाकी पक्षी आपल्याकडे दिसतात पण हे वेगळं आणि युनिक आहे.
बर बर. हां.
त्याचं स्टाईल आहे उभारणं, त्याचं ठेवण हे एकदम म्हणजे खास राहते, त्यामुळे ह्याला मागणी आहे, खूप चांगल्या पद्धतीची मागणी आहे. आणि लोक म्हणजे वेटिंग असतात, बाबा मला हे तयार झालं मला दे पिल्लू.
किती वर्ष आलं करता तुम्ही?
हे 3 वर्षापासून झाली की आपले चालू आहे सर फॅन्सीमध्ये.
बर.
आपण देशी करत होतो पण आता फॅन्सीमध्ये वळलोय. मग परवडण्यापेक्षा साहेब पैसा आहे ना ह्याच्यामध्ये, ते 50 त्याला क्वांटिटी ठेवावं लागतं साहेब.
देशी का परवडलं नाही तुम्हाला? बर. नाही, देशीमध्ये काय नव्हतं मग काही?
50 विकल्यावर हे जे मी पेअर विकल्यावर 50 ती देशी विकावं लागतात, ही एका पेअरमध्ये तेवढे 15 म्हणजे तुमच्या 50 पिल्ल्याचे पैसे देते ही.
बर बर.
मग हा फरक आहे डिफरन्स ना मोठा.
मग आता याचं खाद्य वगैरे कसं असतं?
ह्याचं खाद्य आपण ह्यांना 3 महिने साधारण पहिल्यांदा सुरुवातीला प्री स्टार्टर देतो, त्या 21 दिवस, 21 दिवसानंतर स्टार्टर देतो आणि त्यानंतर स्टार्टर केल्यावर परत आपल्या फीडवर त्यांना 3 महिने झाले आपल्या फीडवर कन्वर्ट करतो.
बर. बर
मग त्यांना मग मक्याचा भरडा, गव्हाचा भरडा हे त्या फीडमध्ये मिक्स करत करत देत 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 मग परत हे आपल्या फीडवर घेतो ह्यांना.
बर
हा म्हणजे अडचण येत नाही, म्हणजे पुढे जाऊन म्हणजे फीडची काही गरज लागत नाही.
बर.
लहानपणी तेवढं वाढ होस तर फीड द्यायची आणि एकदा वाढ कंप्लीट झाली का आपल्या फीडवर घ्यायची ती.
इतर खाद्य मग परत?
काय पण ज्वारी टाका, बाजरी टाका, मका टाका, सगळं खातात, मग काय अडचण नाही. आपण सवय किंवा कोथिंबीरच्या काड्या, मेथीच्या काड्या, म्हणजे ह्या पण गोष्टी खात राहतात ते.
हां. तुम्ही आता ब्रिडिंग पण तयार करतात म्हणतात, मग याचे कसं कोंबडीचं कसं असतं ब्रिडिंग करताना?
ब्रिडिंगसाठी ब्रिडिंगचं काय करावं लागतं साहेब, ह्यांचं जी जात आहे ती असं मिक्स होऊ द्यायची नाही, म्हणजे नर मादे ती त्यांचे त्यांचेच म्हणजे क्रॉस मेटिंग होऊ द्यायचं नाही.
बर बर.
जे ते पक्षी ज्या ते ह्याच्याबरोबर झाले पाहिजे, तेव्हा त्यांची व्हरायटी आणि क्वालिटी येते.
हां.
आणि ब्रिडिंग जे असतं त्यांना खाण्याचा खुराक, त्यांचं पाणी, स्वच्छता महत्त्वाचं आहे. पाणी स्वच्छ लागतं, रोजच्या रोज डेली पाणी बदलणं, पाणी स्वच्छ ठेवणं, खायचे भांडे खराब करून चालत नाही, स्वच्छ ठेवणं, म्हणजे त्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी यांच्या लक्ष द्यावं लागते.
बर.
तर हवा बिवा सर्दी असेल तर एखादा गरम ह्याचा बल्ब लावून ठेवावा लागतो टेम्परेचरसाठी वगैरे.
बर
असं डाऊन झालं टेम्परेचर, आता ऊन खूप वाढलंय, ऊन वाढलं तर आपल्याला ह्यांना थोडं पाणी मारायचं खाली त्यांच्या, मग ते पाण्यात उकरून बसतात.
बर
म्हणजे असं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्याला थोडं लक्ष द्यावं लागतं साहेब.
बर.
म्हणजे
माझा देशी कोंबडीसारखं तर कोंबडी ती अंड्यावर बसवून ही ब्रिडिंग करतात का तुम्ही मशीन?
नाही, हे मशीनवर पण करतो आपण किंवा आपली देशी कोंबडी पण आपण ठेवतो, म्हणजे त्याच्या खाली पण देतो किंवा मग इन्क्युबेटरला लावतो आपण अंडे.
बर
हां, पण इन्क्युबेटरला सुद्धा कसं होतं, थोडं परत निघल्यावर पिल्लू सांभाळायला थोडं थोडं त्रास होतो, कारण आत्तामध्ये थंडीमध्ये थोडा अनुभव आला की पिल्ले जगायला थोडे त्रास दिले, कारण टेम्परेचर कमी पडायला बघतं.
बर बर बर.
मग तसं कोंबडी खाल्ली तर कोंबडी ती स्वतःची टेम्परेचर देऊन ते कव्हर करतं.
मग कोंबडी मग आपली देशी चालते का पण?
हा चालते चालते, काय अडचण नाही, येत नाही.
चालते का? बर.
हा चालते कोंबडी,
आता याच्या अंड्यात आणि देशी कोंबडी अंड्यामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
नाही जाणवत, पण खायला वगैरे चांगलं लागतं. देशी आपलं म्हणजे हा देशीच पक्षी आहे, म्हणजे हा म्हणजे बॉयलर सारखा नाही, म्हणजे 2 महिन्यात म्हणजे आला कटिंग, हा देशीसारखं चालतो.
बर बर. फक्त फॅन्सी, विदेशी फॅन्सी पक्षी.
फॅन्सी आहे, विदेशी फक्त विदेशी आहे, पण तिथला तो देशीपेक्षा लोकल आहे, पण तो आपल्यासाठी तो वेगळा झाला.
हां, लोकल Columbion_brahma म्हणजे कोलंबतला.
हां हां, तिकडचं ते जात आहे, तर त्यांच्यासाठी पण दिसायला चांगले, हेवी आहे, वजन चांगलं आहे, 4-5 किलो गेन करतं.
हां हां.
आणि म्हणजे आज हां
तुम्ही आता ज्या लोकांना विकला म्हणजे त्या लोकांनी फॅन्सी म्हणूनच आपल्या दारात ठेवला असेल, त्यांचा काय रिस्पॉन्स येतोय तुम्हाला त्याचा?
हा बरोबर आहे साहेब, त्यासाठीच खूप चांगलं. इतकं म्हणजे असताना लोक खुश झाले की मला महिना झाला, 15 दिवस झाले का फोटो पाठवतात, मग पक्षी बघा साहेब केवढं झालं अपडेट, काय कमी जास्त काय, किंवा अडचण काय तर फोन करतात, विचारतात साहेब हे असं झालं काय करू दे काय नाही, किंवा एका दुसरा नर निघला माद निघली तर साहेब मला एखादी परत मादी पाहिजे नर पाहिजे, म्हणजे ह्या गोष्टी चालू राहतात कॉन्टॅक्टमध्ये.
बर. हां. मागणी कुठं जास्त आहे, नराला का मादीला?
नाही, हे कसं असतं साहेब, एक 4 माद्या आणि 1-2 नर आपण असं देताना म्हणजे सेट द्यायला बघतो. एक 5-6 सेट दिला म्हणजे त्यांच्याकडे ब्रिडिंग चालू होतं.
बर. बरोबर.
असं 2 घेतलं तर काय होतं माहिती आहे का, त्यातलं एखादं काय दगालो की राडा होतो. त्यापेक्षा देतानाच एक 5-6 नेले काय ऑटोमॅटिक तुमचं ब्रिडिंग सेटअप. आता हे 2.5 महिन्याचे साधारण जून जुलै ऑगस्टला ह्यांचे अंडे चालू होतील, म्हणजे 7 ते 8 महिन्यात ह्यांचे आपल्याला प्रोडक्शन ह्यांचं चालू होतं म्हणजे, आणि अंडे घालतात.
बर बर. मग अंडीचं प्रमाण कसं देशी पक्षासारखं का कमी असते
हे जर साधारण 250च्या आसपास अंडे वर्षाचे अंडे आहेत ह्यांची.
वर्षाला?
हे खुडूक असे जास्त बसलेले दिसत नाहीत, असं परत एक 4 दिवस थांबल्याचं करतात आणि परत चालू करतात, म्हणजे म्हणजे हे करा, असं खुडूक बसत नाही कोंबडी म्हणजे आपल्या देशीसारखी कंटिन्यू, पण तेवढं अंडे थांबवते.
बर. हां.
पण 250च्या आसपास अंड्याचं प्रमाण आहे ह्यांचं, 200 ते 250 अंडे वर्षाला आहेत आपल्या, म्हणजे देशी कोंबडी एवढंच आहेत अंड्याचं प्रमाण.
बर.
असं म्हणजे खूप म्हणजे ही नाही, म्हणजे
तुम्ही पक्षी आता विकतात मग कसं, किती महिन्याच्या पुढे पक्षी विकतात तुम्ही?
कसं पण तसं काय साहेब काय नाही, आम्हाला लसीकरण झालं देतो, लसीकरण जात देत नाही, कारण पक्षी मरतो, लोकांकडे लसीकरण होत नाही.
बर. हां.
मग आपण काय करतो, कंपल्सरी ह्यांचं लसीकरण करून देतो, म्हणजे महिन्याच्या आत विकत नाही.
बर.
महिन्याचा पक्षी असलं तर आपण 700 रुपयाला विकतो, आणि त्याच्या पुढे जसं जाईल तसं दिवस वाढेल तसं किंमत त्याची वाढत जाते, असं राहतं त्यांचं.
Columbion_brahmaचं वैशिष्ट्य पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत पूर्ण केस.
पूर्ण केस आहे त्याला सगळे, काहीच म्हणजे हे नाही, सगळं टोटल सगळे असे पीस केस येणार तुम्हाला.
आणि
आता पूर्ण वाढलेले पक्षी किती किलोपर्यंत भरतो?
नर भरतो 4.5-5 किलो.
5 किलोचा?
हां, मादी भरती 3-3.5 किलोची मादी.
बर बर बर
हां, 5 किलो पण नर 5 पण प्लस होते साहेब. जसं 2 वर्षाचं पूर्ण वेट गेन करायला 2 वर्ष लागतात पक्षाला.
बर.
2 वर्षाचा नर तो बघितला तर 5-6 किलोचा अडल्ट नर जो पूर्ण म्हणतो आपण ब्रिडिंग सेटअप मधला, तो आरामशीर 5-6 किलो भरतो.
हां, लोकांचा रिस्पॉन्स चांगला मिळतोय.
खूप चांगला आहे साहेब.
बर.
म्हणजे आज
तुम्ही मगाशी म्हणला वेटिंगवर लोक आहेत.
हा आहेत लोक पिल्ले मागतात वेटिंग आहे. आपण आज पुरवठा करू शकत नाही, कारण हे लिमिटेशन आहे पुरवठा करायचं, कारण आपण बाहेर आणून विकत बसत नाही.
हां.
आपण जे आपल्या घरी तयार करतो जे काय आहे ते विकतो पुढं, अशा पद्धतीने चालतं. त्यामुळे असं रेग्युलर खाद्य तर परत आपल्या फीडवर हे ट्रान्सफर करायचे.
खाद्यामध्ये रेग्युलर खाद्य.
एक 3 महिने 4 महिने झाले, एकदा टणकर झाले पिल्ले का आपल्या फीडवर घ्यायचे, संपला विषय.
हां, म्हणजे जरी विदेशी असले आणि फॅन्सी असले तरी पालनपोषण करताना काय अडचण येत नाही.
काय अडचण नाही, आपलं आपलं फीड कायच अडचण नाही, आपल्या पद्धतीनेच करायचं. फक्त लहानपणी तेवढी टेक केअर घ्यायची, म्हणजे केअर घ्यायची, नंतर नाही काय एवढं अडचण.
बर.
मग आपले होतात होतात, काहीच प्रॉब्लेम नाही.
मग इतर आपल्या रेग्युलर पक्षामध्ये मॅच होतात का?
कारण आतापर्यंत जवळजवळ मी 90, 80 ते 90 म्हणजे पिल्ली विकलेत, जी तुम्हाला महिन्याची, 1.5 महिन्याची, 2 महिन्याची.
बर.
इतके रिस्पॉन्स चांगले आहेत लोकांचे की कुणाकडेच मरतूट नाही काय नाही. आणि पिल्ले आता चांगले झाले त्यांच्याकडे, मोठे मोठे झाले आता, म्हणजे ब्रिडिंग सेटअप तयार होत.
हां.
जवळजवळ मागच्या एक 6 महिन्यापासून नाही म्हणलं तरी मी एक 101 ते म्हणजे ब्रह्माचे पिल्ले दिले, कोलेम ब्रह्मा, कोलेम ब्रह्मा दिले, जापनीज बँटम दिले, पॉलिश कॅप दिले, परत सिल्कीमध्ये दिले, खूप व्हरायटी दिले, परत फिओमीचे दिले.
बर बर. हां.
पण फिओमीची एक जात चांगली टेरफेक आहेत. म्हणजे
तुम्हाला कसं काय म्हणजे सुचली ही आयडिया? तुम्ही देशी पक्षी पालन करायचे, मग ही विदेशी पक्षाकडं, फॅन्सी पक्षाकडे कसं काय वळला तुम्ही?
आमचे सोलापूरचे आज नाहीत ह्या दुनियात ते, त्यांनी मला हा नाद लावला, म्हणजे ते गुरु म्हणू लागतील.
बर बर
म्हणजे त्यांना 73ला माझा जन्म असेल त्यावेळेस ते चॅम्पियन होते ऑल इंडिया.
बर.
त्यांचं जो फायटर कॉम्प्लेक्स ते चॅम्पियन होते पक्षामध्ये.
पक्षामध्ये. बर
मग त्यांची ओळख झाली, ती त्यांनी मला म्हणले हे करण्यापेक्षा तुम्ही हेच कन्वर्ट व्हा.
बर
मग त्यांनी मला 4-4 5-5 पक्षी दिले सुरुवातीला.
बर
मग त्यांनी त्यांच्यापासून मडके मुडके म्हणून सोलापूरमध्ये ते मागचे एक 6 महिने 2 महिन्यापूर्वी एक्सपो झाले, चाचा म्हणून आम्ही त्यांना म्हणायचो.
बर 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 बर.
मग त्यांनी ते सगळं आपल्याला ही डेव्हलपमेंट करून दिली. म्हणजे ह्यात गॉड फादर पाहिजेलच. म्हणजे आता आज मी आज लोकांना सांगतोय, मला सांगणं कोणतरी होता, त्यामुळे आज आपण वळलो ह्या व्यवसायाकडे.
बर. बरोबर. कोणतं? बरोबर.
असा विषय.
तुम्ही मग आता ट्रान्सपोर्टिंग करताना मग आणताना कसं आणतात? किती महिने पिलं आणतात तुम्ही?
हे आपण कमीत कमी म्हणजे पिल्ले काढण्यापेक्षा थोडं आडल आणतो पेअर, मग तो सेट होतो.
बर.
पिल्ले आणतो ते 1.5 महिन्याच्या पुढचेच, म्हणजे हे झालेले
म्हणजे तुम्ही तिथल्या वातावरणात आणून इथं अगोदर सेट करतात तुमच्या लोकल आपल्या वातावरणाला.
सेट करतो आणि मग आपण ब्रिडिंग तयार करतो आपल्या इथं.
बर.
कारण ही छोटी पिल्ले तिथनं आणले ना, ह्यात मरतूट जास्त होती, कारण तिथं वातावरण बदल होतो.
हां. बर. ट्रान्सपोर्ट वगैरे हे ते. हां, बरोबर.
आणि आता इथं आपलं महाराष्ट्रात आपण विकतो, मग आमचं आपलं वातावरण महाराष्ट्रात वातावरण खूप काही बदल होत नाही.
हां. बर.
आणि पिल्ली 2 महिन्याच्या पुढेच विकतो, जेणेकरून ह्याचं सचेतपणा आलं तर ताकद आली असते पिल्ल्यांना, खराब होत नाही पिल्ली.
हं,
आणि असं देतो की आपण रेल्वेनी प्रवास 4 तास 5 तास 6 तासात पिल्ली तिथं जागेवर पोच जातात. आणि इथनं देताना सुद्धा त्यांना आतमध्ये बॉक्समध्ये टमाटे कट करून घालणं, त्यांचे म्हणजे खाणं देणं, असं सगळं काळजी करून आपण मग ते पाठवलं जातं.
हं, हं.
असं असतं ते.
किती वर्ष आलं तुम्ही विदेशी पक्षी पालन करताय?
3 वर्ष झालं साहेब विदेशी पालन
किती वर्षाला किती उलाढाल होते हो?
वर्षाला साधारण आपण एक 1.5 ते 1.5 लाखाच्या आसपास, तर लाख ते 1.5 लाख सहज. म्हणजे ह्या व्यवसाय न करता घरचे म्हणजे माझ्या परस्पर घरचे लक्ष देऊन चालतं, म्हणजे असं मी वेळ देत नाहीत खूप.
हां, म्हणजे छंद म्हणून करताय तुम्ही आणि सगळं कुटुंबही तुम्हाला सहकार्य करतं.
हा छंद म्हणून केला साहेब, सहकार्य करतं सगळे घरचे पूर्ण टोटल.
मोठ्या क्वांटिटीमध्ये आपण आता विदेशी, तुम्ही देशी पक्षी पाळले, जसं मोठ्या क्वांटिटीमध्ये त्यांचे शेड वगैरे असतात, तसं यांचे शेड वगैरे करू शकतो का आपण?
बरोबर.
म्हणजे मोठ्या क्वांटिटीमध्ये पाळू शकतो का?
नाही एवढी गरज पडत नाही साहेब. ह्याला कसं आहे माहिती आहे का, लिमिटेशन आपल्या घरापुरतं करणं, चार विकणं एवढंच सध्या डोक्यात आहे.
हां, समजा एखाद्या व्यक्तीला वाटलं जसं लई मोठ्या याच्यामध्ये करणं, त्याला त्याला काळजी तेवढी घ्यावं लागेल का?
मोठं करू शकतील ना पण काळजी पण नाही. तसं न करण्यापेक्षा एक ब्रीडीचे म्हणजे प्रत्येक ह्याचे 10-10 पक्षी करायचे, प्रत्येक ब्रीडचे सेटअप, त्यांचा ब्रीडिंग सेटअप तयार करायचा आणि तो विक्री मग परवडतं तुम्हाला.
बर बर. हं,
असं खूप गिरायकाला म्हणजे कसं असतं, म्हणजे ह्या मार्केटला ह्याचं 10 ते 15% गिरायक आहे, पण ते पैसे देऊन जातं.
हां, बरोबर.
मग तो वर्ग आपल्याकडे अटॅक झाला पाहिजे, मग तो दिलं जातं, असं होतं ते.
हं, बर. हां,
मग असं तुम्ही माणसाला 500 निर्माण केले मी काय करू, असं न होतं.
हं,
ही आपले 10-10 म्हणजे घर असं ह्याच्यासाठी सेपरेट आपण काय घेतलं नाही किंवा इन्व्हेस्टमेंट आपण सेपरेट केलं नाही, आहे त्या जागेत आहे त्या ह्याच्यात आपण एक ॲडजस्ट करून 5 पक्षाचा एक सेट, 10 पक्ष सेट आणि त्यांचे अंडे काढून तयार करून ते पक्षी पिल्ले आपण विकले जातात, असं होतं त्याचं.
हां, बरोबर. ॲडजस्टमेंट करून विकल्या.
म्हणजे असं तुम्ही
तुम्ही आता देशी पक्षी पाळायचे, आता विदेशी पक्षी पालन तुम्हाला अनुभव चांगला आला आहे, लोकांची मागणी चांगली वाढायला लागली, मग समाधानी आहात का?
हा समाधान आहे की साहेब ह्याचं.
काय फरक काय वाटतो देशी आणि विदेशी या पक्षामध्ये फरक?
देशीमध्ये पैसा म्हणजे कसं आहे माझ्या साहेब, साधारण 400 ते 500ला कोंबडी जाते आपली.
हं, बरोबर.
मग हीच कोंबडी मी जर विकली तर कोंबडी 5000च्या प्लसच जाते एक कोंबडी.
बर, एक कोंबडी.
मग मोठी कोंबडी म्हणजे 8 अंडे घालणारी ही कोंबडी आपण 500 विकायची आणि ती कोंबडी 5000ला विकायची, किती पट फरक पडला साहेब?
हां, ते जर अंड खाण्यामध्ये वापरत नाही का जास्त?
वापरतो ना, पण साहेब पैसे होते तर कसं आहे माहिती आहे का, हा कारण अंड्याला खाण्यासाठी आपण ब्लॅक ऑस्ट्रॉप वगैरे असे जाती ठेवल्यात, ते वर्षातनं 300च्या प्लस अंडे घालतात.
वापरता का? पक्षी विकल्यानंतर पैसे होतात. बर बर बर.
मग ती जात आपण घरी वापरतो अंडे खायला ब्लॅक ऑस्ट्रॉपच्या.
हं, हं,
आणि ही जात म्हणजे ह्याचं अंड वाया घालू देत नाही 99%, जेणेकरून हे ब्रिडिंगलाच करायचं आणि म्हणजे इन्क्युबेटरलाच टाकायचं अंडा, असं म्हणजे जास्त करून हे करत नाही, वाया घालवत नाही अंडा ह्याचं, म्हणजे असं करतो आपण.
हं, हं, हं. Columbion_brahma विदेशी फॅन्सी जात.
कोलिम ब्रह्मा विदेश फॅन्सी जास्त आहे,
देशी पक्षी तुम्ही एकेकाळी विकत होता, आता विदेशी पक्षी विकायला लागलाय.
विदेशीपेक्षा विकतो, बरोबर आहे.
उत्पन्न डबली टिपलीने वाढलं.
वाढले की फरकच पडला ना साहेब.
हां हां,
500 रुपयाची कोंबडी आज 5000ला चालली ना, मग तो 10 पटाचा फरक पडला की. सगळं काहीतरी केलंय, बरं वाटतंय काहीतरी आणि सगळ्याचं.
वेगळं काहीतरी चर्चा व्हायला लागली असेल परिसरात.
हां आणि हा ना, लोक आता म्हणजे फोन येतात, मार्गदर्शन विचारतात, कसं करू, काय करू, काय, म्हणजे खूपच म्हणजे म्हणजे लोकांना म्हणजे ह्यात आवड निर्माण झाली.
हां हां हं.
आज लोक म्हण ठीक आहे, म्हणजे ते तुम्ही घरात ऑलरेडी प्रत्येकजण सांभाळतो कोंबडी, त्यात ते 4 नेऊन सोडा ना, मग त्यामुळे तुमची शोभा वाढते अंगणातली, दिसायला ॲक्टिव्ह दिसतं पाहुण्याला, ॲक्टिव्ह दिसतं, शोभा वाढते.
हो, बरोबर. अंगणात जरा दिसायला आलेल्या पाहुण्या माणसाने दिसायला बरं वाटतं जरा.
आणि आज लोकांचा दृष्टिकोन बदलत जातो आणि मागतात हो लोक, तुम्ही द्या काय ना. दरवर्षी आहे ना साहेब नवीन ब्रीडवर काम करतो मी.
बर
आता पुढचे आपलं फोकस असेल ते सिल्की आणि पॉलिश कॅपवर फोकस जास्त करायचा.
बर.
आता माझ्या ऑलरेडी ब्रह्मा झाली म्हणजे प्रोडक्शन चालू आहे किंवा तुमचं पॅरेट बिगचं प्रमोशन, त्यानंतर आपल्याला त्या गोष्टी म्हणजे ह्या गोष्टी चालत राहणार आहे.
हं. तर मंडळी, आपण पाहिलं असेल श्रीकांत मोरे काकांकडं Columbion_brahma नंतर असे अनेक विदेशी फॅन्सी पक्षी त्या ठिकाणी विक्रीला उपलब्ध आहे. आणि काकांना त्या ठिकाणी पक्ष्यांचा नाद लागला असं म्हटलं तरी मंडळी फारसं अवघड ठरणार नाही. एक काळ असा होता की देशी पक्षी काका विकायचे, पण आज जो देशी पक्षी 500ला विकायचे, या फॅन्सी पक्षामुळे आज फॅन्सी पक्षी एक पक्षी 5 ते 6 हजार रुपयाला त्या ठिकाणी काका विकताय. ही सगळी किमया कष्ट, जिद्द, चिकाटी यामुळे त्या ठिकाणी श्रीकांत मोरे काकांनी घडवून आणली. विदेशी पक्षी पालनामध्ये काकांना चांगला हातखंडा निर्माण झाला आहे. चांगला अनुभव आल्यामुळे कुर्डुवाडी सोलापूर जिल्ह्यामध्ये विदेशी पक्षी पालन करणारे आणि विदेशी फॅन्सी पक्षी विकणारे मोरे काका म्हणून मोरे काका परिचित त्या ठिकाणी व्हायला लागले. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.